शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सकाळी सहा वाजता आकाशला जाग येते. उठल्यानंतर तो गजर बंद करतो आणि सायकल राणीकडे बघतो. ती शांतपणे झोपलेली असते आणि ते बघून आकाश त्याच्या टुटूला सांगतो की काल सायकल राणी खूप घाबरली होती, रात्री बराच वेळ तिला झोपही आली नाही, त्यामुळे आता तिला झोपू दे, आपण आवाज नको करायला. आणि मग त्यानंतर भूमीच्या अंगावर पांघरून टाकतो. मात्र तेव्हा त्याच्या लक्षात येतं की भूमी तिचा हात डोक्याखाली घेऊन झोपली आहे आणि मग तिचा हात दुखायला नको म्हणून मग आकाश भूमीचा हात तिच्या डोक्याखालून काढण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र त्यावेळी भूमीला जाग येते, ती आकाशकडे हसून बघत असते. तर आकाशही भूमीकडेच एकटक बघत राहतो. तर भूमी आकाशचा हात हातात घेत म्हणते की आकाश, तू कायम माझ्यासोबत राहा, मला सोडून कुठेही जाऊ नको. आणि त्यावर आकाशही हो म्हणतो आणि मग त्यानंतर भूमी पुन्हा झोपी जाते आणि मग आकाश तिचा हात टुटूच्या डोक्यावर ठेवतो आणि तेथून जाण्यासाठी निघतो. पण त्याचवेळी भूमी झोपेत आकाशला I love you म्हणते आणि तिचं ते बोलणं ऐकून आकाश आश्चर्याने मागे वळून बघत राहतो. तो मनाशी म्हणत असतो की सायकल राणी मला काही म्हणाली का? पण तिला शांतपणे झोपलेलं बघून तो पुन्हा तेथून जाण्यासाठी निघतो. मात्र भूमी पुन्हा तेच बोलते आणि ते ऐकून आकाशला खूप आनंद होतो आणि तो हसतच आंघोळीसाठी जातो. त्यानंतर आकाश छान तयार होतो, त्याचे कपडेसुद्धा धुवून टाकतो, घरातील प्रत्येक काम करतो, पाणी भरून ठेवतो आणि मग त्यानंतर तो सायकल राणीसाठी चहा बनवतो, बिस्किटसुद्धा मांडून ठेवतो आणि मग तो भूमीला उठवण्यासाठी जातो. पण त्याचवेळी त्याला बाहेरून गाण्यांचा आवाज ऐकू येतो आणि ही कोणती गाणी आहेत असं म्हणत आकाश लगेच बाहेर येतो. तर बाहेर सर्व लोक खूप आनंदामध्ये असतात, सगळी चाळ पताकांनी सजवलेली असते, प्रत्येक घरापुढे रांगोळी काढलेली असते आणि ते बघून आकाशला खूप आनंद होतो आणि मग तो अक्काला विचारतो की अक्का, हे सगळं कशासाठी, आज नक्की काय आहे? आणि त्यावर अक्का सांगते की अरे आज सव्वीस जानेवारी आहे. आणि ते ऐकून आकाशला आठवतं की आपल्याला भूमीने म्हणजेच सायकल राणीने याबद्दल सांगितलं होतं. तो म्हणतो की हो अक्का, माहिती आहे मला, आज प्रजासत्ताक दिन आहे ना? आणि त्यावर अक्का हसून म्हणते हो, अगदी बरोबर ओळखलंस तू. तर आकाश म्हणतो की मला इंग्रजीमधून सुद्धा सांगता येतं रिपब्लिक डे, कारण मला सायकल राणीने सगळं काही शिकवलं आहे. आणि ते ऐकून अक्का खुश होते आणि मग ती आकाशला प्रजासत्ताक दिन का साजरा करतात ते सांगायला सुरुवात करते. तर आकाश म्हणतो की थांब अक्का, मला माहीत आहे सगळं, मीच तुला सांगतो. आणि मग त्यानंतर तो अक्काला आणि दत्तूला प्रजासत्ताक दिन का साजरा करतात ते सांगतो आणि त्यामुळे अक्का खूपच खुश होते. ती म्हणते की आकाश, तू खरंच खूप हुशार आहे. तर आकाश म्हणतो की अक्का, मी नाही तर माझी सायकल राणी खूप हुशार आहे, कारण ती घरी माझी शाळा घ्यायची आणि तिनेच मला हे सगळं काही सांगितलं आहे. त्यामुळे अक्का हसत म्हणते की तुम्ही दोघंजणं फक्त एकमेकांचं कौतुकच करा.
आणि मग त्यानंतर आकाश हळूच अक्काला विचारतो की अक्का आजच्या दिवशी जिलेबी पण खातात ना? त्यावर अक्का हसून म्हणते की लबाडा, हे बरोबर लक्षात आहे ना तुझ्या? त्यावर आकाश म्हणतो हो, कारण आजी प्रत्येक वर्षी घेऊन यायची आणि तुला माहिती आहे का सायकल राणीला सुद्धा जिलेबी खूप आवडते. त्यावर अक्का म्हणते मग ठीक आहे, आपण सुद्धा जिलेबी घेऊन येऊ, आता नाक्या नाक्यावर गाड्या लागल्या असतील. मात्र आकाश म्हणतो की नाही अक्का, आपण जिलेबी आणायची नाही तर. मात्र पुढे तो काही बोलतच नाही. तर अक्का त्याला बोल असं सांगते, मात्र आकाश हसतच तेथून निघून जातो. दुसरीकडे मनू रागिणीकडे जात तिला सांगते की मी नाश्त्यासाठी उपमा आणि थालीपीठ सांगितलं आहे, तुम्हाला गोड काही हवं आहे का? मात्र रागिणी रागातच म्हणते की गोड खाण्यासारखं काही झालं आहे का? नाही ना, मग जे सांगितले ते बनव आणि जा. मात्र त्याचवेळी अभिजित आणि पौर्णिमा त्या ठिकाणी येतात. अभिजित रागिणीला म्हणत असतो की आई चल पटकन, आपल्याला इनामदार कंपनीत जायचं आहे. आणि त्यावेळी पौर्णिमा मध्येच विचारते पण कशासाठी? त्यांनी तर आपल्यासोबतचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलं आहे ना, मग आता तिथे कशाला जायचंय? आणि त्यावेळी मनूसुद्धा तिथेच असते, त्यामुळे रागिणी आणि अभिजित रागातच पौर्णिमाकडे बघतात. पण पौर्णिमा काही गप्प बसत नाही. ती म्हणते की त्या एका बाईमुळे आपलं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झालं, ती बाई नक्की कोण होती कळलं का तुम्हाला? आणि मग त्यावेळी रागिणी मनूला म्हणते की तुझा या सगळ्याशी काही संबंध आहे का? नाही ना, मग इथे थांबून आमचं बोलणं का ऐकत आहे? तुझं जे काम आहे ते कर. आणि मग त्यामुळे मनू नाईलाजाने तेथून निघून जाते. अभिजित पटकन दरवाजा बंद करतो. मात्र त्यानंतर मनू परत तिथे येते आणि दरवाजाला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करते. तर इकडे रागिणी आणि अभिजित पौर्णिमावर खूप ओरडत असतात आणि तिला म्हणत असतात की तू भूमीचं सुद्धा नाव घेऊन टाकायचं ना, म्हणजे तुझं समाधान झालं असतं. मात्र पौर्णिमा म्हणते की तुम्ही मलाच का ओरडताय, तुम्ही माझ्यापासून प्रत्येक गोष्ट लपवून ठेवता म्हणून मग मला असे प्रश्न पडतात. जर तुम्ही मला वेळच्या वेळी सगळं सांगितलं तर हा प्रॉब्लेम होणारच नाही. पण रागिणी म्हणते की तू आमच्यासाठी तेवढी महत्त्वाची नाही आहे, त्यामुळे आम्ही तुला प्रत्येक गोष्ट सांगणं गरजेचंही नाही. तर इकडे मनू ते सगळं काही ऐकण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला व्यवस्थित काही ऐकू येतच नाही. तर दुसरीकडे भूमी झोपेमधून जागी होते. ती आकाशला आवाज देत असते, पण आकाश घरात नसतो. त्यानंतर भूमी अंथरूण काढून किचनमध्ये जाते. तर किचनमध्ये आकाशने सगळं काम आवरलेलं असतं आणि ते बघून भूमीला खूप आनंद होतो. त्यानंतर तिचं लक्ष आकाशने सजवलेल्या बिस्किटांकडे जातं. ती त्यातील एक बिस्किट हातात घेत त्याच्याशीच आकाश म्हणून बोलत राहते आणि त्यावेळी अक्का तिथे येते.
आणि भूमीचं हे बोलणं ऐकून अक्काला खूप हसू येतं. तर भूमी लाजून तिला मिठी मारते. तर अक्का म्हणत असते की तुम्ही दोघंसुद्धा ना सतत एकमेकांचं कौतुक करत असता, तिकडे तो आकाश भोळेपणाने सगळं काही सांगून जातो आणि तू मात्र अशी बिस्किटांसोबत बोलत राहते. आणि ते ऐकून भूमी लाजून खाली मान घालते. त्यानंतर ती अक्काला आकाशबद्दल विचारते. तर अक्का तिला घडलेला प्रकार सांगतात आणि म्हणतात की तो दत्तूला हाताशी घेऊन कुठेतरी गेला आहे, पण नक्की कुठे ते मलाही माहीत नाही. पण त्यामुळे भूमी काळजीत पडते. तर दुसरीकडे पौर्णिमा रागिनी अभिजितसोबत वाद घालत असते. त्यामुळे मग ते दोघेजण तिला सांगतात की इनामदार फर्म्समध्ये काम करणारी ती बाई दुसरी तिसरी कोणीही नाही तर भूमीच आहे. त्यामुळे पौर्णिमा खुश होते. आणि मग त्यानंतर अभिजित सतत मोबाईलमध्ये बघत असतो. त्यामुळे रागिनी त्याच्यावर ओरडते आणि त्याला काय झालं आहे ते विचारते. त्यावर अभिजित सांगतो की माझा दुष्यंत नावाचा एक कॉलेजमधील मित्र आहे, काही दिवसांपूर्वी तो मला इनामदार कंपनीत भेटला होता. मी त्याला माझं कार्डही दिलं होतं. तर काल रात्री त्याच्या नंबरवरून मला चौदा पंधरा मिस कॉल आले आहेत, पण माझा फोन सायलेंटवर होता म्हणून माझ्या लक्षात आलं नाही. आणि आता जेव्हा मी त्याला कॉल करतोय तेव्हा त्याचा फोनच लागत नाहीये. तर रागिनी म्हणते तो तुला इनामदार कंपनीत भेटला होता ना, म्हणजे नक्कीच त्याला डीलबद्दल काहीतरी सांगायचं असेल, तू ताबडतोब त्याचा शोध घे, तो कुठे राहतो ते बघ. आणि त्यावर अभिजित सांगतो की तो गोवर्धन चाळमध्ये राहतो. आणि मग रागिनी त्याला लगेच तिकडे जाण्यासाठी सांगते. तर इकडे मनू दरवाजाच्या बाहेरच उभी असते, पण अभिजितची चाहूल लागल्यावर ती पटकन लपून बसते. दुसरीकडे अक्का गुळपोहे बनवत असते. ती भूमीला सांगत असते की प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारीला आपल्या चाळीमध्ये गुळपोह्यांचं वाटप केलं जातं आणि ते बनवण्याचा मान माझ्याकडे असतो. आणि मग भूमीसुद्धा अक्काला मदत करू लागते. पण त्याचवेळी दत्तू त्या ठिकाणी येतो आणि तो भूमीला म्हणतो की भूमीताई पटकन बाहेर चल, आकाशने तुला बोलावलं आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमीला जिलेबी आवडते म्हणून आकाश जिलेबीची गाडीच घेऊन येतो आणि स्वतः जिलेबी बनवायला सुरुवात करतो. त्यामुळे भूमी खूप खुश होते. तर दुसरीकडे अभिजित दुष्यंतचा शोध घेत त्या चाळीपर्यंत पोहोचलेला असतो. तर इकडे आकाश सगळ्या लोकांमध्येच भूमीला विचारतो की सायकल राणी, तू सकाळी झोपेमध्ये मला I love you म्हणत होती ना? आणि ते ऐकून भूमी पटकन आकाशच्या तोंडावर हात ठेवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.